गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. वाहनांच्या तोडफोडीने बिबवेवाडी परिसर दहशतीत असतानाच मध्यरात्री किरकोळ कारणावरून सराईत गुन्हेगार आणि त्यांच्या टोळक्याने तुफान राडा घालत हवेत गोळीबार केल्याची धक्कादायक घटना मध्यरात्री घडली. या घटनेने पुन्हा परिसर दहशतमय झाला. या प्रकरणी पोलिसांनी दोन सराईतांना पकडले असून त्यांच्या पसार झालेल्या साथीदारांचा शोध घेतला जात आहे. या प्रकरणी अमित लकडे यांनी तक्रार दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गणेश भालके, अक्षय भालके आणि देवा डोलारे यांना ताब्यात घेतलंय. पोलिसांच्या माहितीनुसार तिघेही पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर मारहाणीचे गुन्हे दाखल आहेत. दरम्यान 2:30च्या सुमारास अमित लकडे हा अप्पर बिबवेवाडी येथून त्याच्या गाडीने जात होता. तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानासमोर आल्यानंतर समोरून आलेल्या अक्षय भालके याच्या गाडीचा धक्का त्याच्या गाडीला लागला. त्यावरून त्यांच्यामध्ये वादावादी झाली. त्यानंतर दोघांनीही त्यांच्या मित्रांना बोलावले. अमित लकडे आणि गणेश भालके हे एकमेकांना ओळखतात. त्यांची तोंड ओळख असल्याची माहिती पोलिसांनी दिली. हा प्रकार घडल्यानंतर कोणीही पोलिसांना तक्रार देण्यास आले नाही. दरम्यान अमित लकडे यांनी पोलिसांच्या नियंत्रण कक्षास माहिती देण्यासाठी फोन काढला, तेव्हा आरोपींना राग आला. नंतर बाळू गाडे यांनी हवेत गोळीबार करून दहशत माजवली. अचानक गोळीबार झाल्याने प्रचंड गोंधळ उडाला. नागरिक देखील आवाजाने घाबरले, तर अमित लकडे आणि इतर मुले देखील घाबरले. गोळीबारामुळे काही जण पळून गेले. घटनेची माहिती मिळताच बिबवेवाडी पोलिसांनी धाव घेतली. त्यानंतर पोलिसांनी शोध घेऊन पळून गेलेल्या तिघांना पकडले, तर इतरांचा शोध सुरू केला आहे. अधिक तपास पोलीस करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.